मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून नवीन महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी अपडेट आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर पहा मित्रांनो, खरीप हंगामात नुकसान झालेल्या soyabin आणि कपाशी या पिकांसाठी शासन मदत देणार आहे. याबाबतचा निर्णय घेण्यात आला असून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट ही रक्कम जमा केली जाणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही जी मदत आहे ती नेमकी कोणाला दिली जाणार आहे? तर पहा मित्रांनो, गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात अनेक शेतकऱ्यांचे soyabin आणि कपाशी पीक नष्ट झाले होते. यामुळे मग शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. त्यांच्या या कठीण परिस्थितीला लक्षात घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेनुसारच soyabin आणि कपाशी या दोनही पिके जे आहेत अशी पिके घेतलेल्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपयांपर्यंतची मदत ही मिळणार आहे. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे? तर पहा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात soyabin आणि कपाशी पिके घेतली होती, ज्या शेतकऱ्यांची नावे ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदवलेली आहेत, अशा शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. मग सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे की ही मदत नेमकी किती मिळणार आहे? तर पहा मित्रांनो, शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी एक हजार रुपये, शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त आणि दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये मदत ही शासनाकडून दिली जाणार आहे. मग ही मदत जर मिळवायची असेल तर मग ती कशी मिळेल? तर शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकांकडे आवश्यक कागदपत्रे ही जमा करावी लागतील. शासन या कागदपत्रांची पडताळणी करेल. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यात थेट ही रक्कम जमा केली जाईल. आणि विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात हे जे अनुदान आहे, ही जी मदत आहे ती दहा सप्टेंबरपासून जमा करण्याच्या सूचना या केल्या आहेत. राज्य सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. या योजनेमुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा नक्कीच मिळणार आहे. मग मित्रांनो, तुम्हा तुम्हीही जर यासाठी पात्र असाल, तुमचेही नुकसान झालेले असेल आणि तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर कागदपत्रे तुम्ही जी महत्त्वाची आहेत ती तयार ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही इन्फॉर्मेशन होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला.
विविध न्यूजपेपरमध्ये मित्रांनो या संदर्भातील न्यूज ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर देखील करा. आणि तुमचे वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.